मित्रांनो, आपल्या भाजीपाला पिकावर अनेक प्रकारचे रोग येत असतात आणि आपण त्याचं 100% जर नियंत्रण केलं नाही तर आपलं शेतीमध्ये नुकसान होते. तुम्ही बघू शकता, हा माझा कारल्याचा प्लॉट आहे, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा रोग नाही. मी त्याचे वेलीत नियंत्रण करतो, कुठल्याही रोगाचं नियंत्रण हे 100% करतो. गोंड्या व्हायरस म्हणा, कुठलाही रोग म्हणा, याचं 100% नियंत्रण करतो. त्यामुळं मला उत्पादन भरपूर भेटते. तुम्हीसुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये जी तुम्हाला माहिती देणार आहे त्या माहितीचा वापर करून तुमच्या पिकामधून मर रोग म्हणा, कुठलाही गोंड्या व्हायरस, करपा या सर्व रोगावर 100% नियंत्रण आणू शकता. त्याच्यामुळं माझे व्हिडिओ तुम्हाला बघत राहावे लागतील. हे बघू शकता, हा माझा कारल्याचा प्लॉट आहे आणि वेल किती तंदुरुस्त आहेत बघू शकता तुम्ही. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला करपा रोग हा 100% नियंत्रण कसा करू शकता याची माहिती देणार आहे. करपा रोगाचं नियंत्रण करण्यासाठी तुम्हाला तुमची रोपं 35 ते 40 दिवसांची झाल्यानंतर तुम्हाला त्या जे औषध सांगणार आहे त्याची फवारणी करायची आहे. हा माझा कारल्याचा प्लॉट बघा तुम्ही, त्याच्यावर व्हायरस वगैरे काहीच नाही. अजून व्हायरसवर मी दुसरी फवारणी करणार आहे, व्हायरस या रोपावर येणारच नाही. याचासुद्धा व्हिडिओ माझा तुम्हाला येईल याच्यामध्ये. आता मी करपा रोगावरचा तुम्हाला हा व्हिडिओ बनवून देतो. हा बघू शकता, हा माझा प्लॉट एकदम सुंदर आहे. तर तुम्हाला करपा रोगाचं 100% नियंत्रण करण्यासाठी हे बघू शकता, हे अलायन्स आहे, हे बायोस्टेट कंपनीचं आहे आणि याच्यामध्ये 11% ॲझोस्ट्रोबिन हा घटक आहे आणि त्याच्या जोडीला 18.30% टेबुकोनाझोल हा घटक आहे. आणि या औषधाची फवारणी करण्यासाठी तुम्हाला 20 ml अलायन्स घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये याच्या जोडीला तुम्ही टॉनिक घ्या. याच्यामध्ये टॉनिक हे तुम्ही PGP tonic घ्या, प्लॅन्ट ग्रोथ प्रमोटर घ्या. PGR tonic हे भेंडीसाठी वापर करायचा असतो, कारण ते वाढ आपल्याला झपाट्याने पाहिजे नाही. आणि याच्यामध्ये PGP tonic घ्या, वाढ आपल्याला हिरवल आणि वाढ ही झपाट्याने झाली पाहिजे, उत्पादन हे भरपूर भेटलं पाहिजे, फांद्या भरपूर फुटल्या पाहिजेत, वेलाला तणे ह्या भरपूर फुटल्या पाहिजेत. तर याचा वापर करण्यासाठी 15 लिटर पाण्यासाठी 35 ml tonic घ्यायचं आहे आणि त्याच्या जोडीला अलायन्स हे 20 ml घ्यायचे आहे. 15 लिटर पाण्यात हे मिक्स करून तुमची रोपंही कमीत कमी 35 दिवसांच्या पुढचीच असली पाहिजे, तेव्हा याचा वापर करा.
करपा रोगाचं संक्रमण त्याच वेळी होतंय.
बघू शकता या ठिकाणी इथं ही अशी पाने आहेत ना, ही पिवली पडायला लागतात. याच्यातलं हरितद्रव्य कमी होतं आहे आणि पिवली पडून पाने करपायला लागतात आणि तेव्हाच या औषधाची वापर करा तुम्ही, तुम्हाला रिझल्ट 100% भेटेल. मी स्वतः या औषधांचा वापर करतो आणि माझ्या पिकावर याचे 100% रिझल्ट येतात. त्याच्यामुळं तुम्ही या औषधाचा वापर करा.
आणि याचा पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या कारले पिकावर गोंड्या व्हायरस जो येतो, रोप व्हायरसग्रस्त होतं, हे बघू शकता, असे शेंड्याला पूर्ण व्हायरस येतो. हे रोपे माझे याला माझ्या कुठल्याच रोपाला व्हायरसचा अटॅक नाही आहे, त्याच्यामुळं मला तुम्हाला ते दाखवता येत नाही. व्हायरस हा थिप्समुळे येतो, हे लक्षात ठेवा. कीटकांमुळं व्हायरस येत असतो आणि त्याच्यावर आपण कीटकांवर अचूक नियंत्रण आणायचं असते आणि तेव्हाच आपल्याला शेतीतून उत्पादन भेटते. माझ्या या व्हिडिओमध्ये जी तुम्हाला माहिती दिली ती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ इतर लोकांना शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मी तुम्हाला व्हायरसबद्दल व्हिडिओ बनवून देणार आहे. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.